दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत माळशिरस मतदारसंघातून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उत्तम जानकर हे आमदार म्हणून निवडून आले होते. मात्र त्यांच्या जात प्रमाणपत्रावरून वाद निर्माण झाला आहे आणि हे प्रकरण आता न्यायालयात गेलं आहे. माळशिरसचे युवा नेते संकल्प हनुमंतराव डोळस यांनी जानकर यांचे अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र बोगस असल्याचा दावा करत पुनर्विचार याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल केली आहे. याआधीही दिवंगत आमदार हनुमंत डोळस यांनी हेच प्रकरण न्यायालयात नेलं होतं. त्यानंतर संकल्प डोळस यांनी हा लढा पुढे चालू ठेवला आहे. या प्रकरणात उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती नितीन सूर्यवंशी आणि ए एस गडकरी यांच्या खंडपीठानं आमदार उत्तम जानकर यांना नोटीस बजावली आहे. या नोटीसमुळे जानकर यांना मोठा धक्का बसला असून त्यांची आमदारकी सध्या तरी धोक्यात असल्याचं चित्र आहे. या प्रकरणी पुढील सुनावणी तीस जुलै रोजी होणार आहे. दरम्यान माजी आमदार राम सातपुते यांनी देखील माळशिरस मतदारसंघात आपली सक्रियता वाढवली आहे. त्यामुळे राजकीय हालचालींना वेग आला असून जानकर समर्थकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे.